निसर्गरम्य समुद्रकिनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी भेट सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने कणकवली रेल्वे स्टेशन सुशोभीकरण काम निवडणूक आचारसंहिता संपण्यापूर्वी होईल असे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांनी सांगितले होते मात्र अद्यापही काम अपूर्ण आहे त्यांना जनतेशी देणं घेणं नाही कणकवली रेल्वे स्थानकात फुटपाथवर छप्पर नाही त्यामुळे प्रवाशांची व चाकरमान्यांची गैरसोय होत आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली ओरस सावंतवाडी या रेल्वे स्थानकांचे सुशोभीकरण दोन हजार एकोणसाठ या योजनेतून अठ्ठेचाळीस कोटी मंजुरी दिली पण पैसे कधी येतील सांगता येत नाहीत कणकवली रेल्वे स्टेशन स्थानक परिसर सुशोभीकरण निविदा प्रक्रिया केली

आज आचारसंघ होतली निकाल लागेल पाऊस येईल पण पर तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं अर्धवट काम करून आज खऱ्या अर्थाने प्रवाशांना त्रास होतोय प्रत्येक रेल्वे स्टेशन या ठिकाणी झालेली आहे ती रेल्वे स्टेशनं प्रवाशांना त्रास देत आहे रेल्वे स्टेशनचं काम वीस एकोणसाठमधून ज्या नीतीतून केलेलं आहे रिपेरिंगच्या नावाखाली जे रिपेरिंग खऱ्या अर्थाने जनतेला आणि नागरिकांना रेल्वे स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्मवरती जे आच्छादन करण्याची गरज होती जे आमचे चाकरमणी किंवा गावातले ग्रामस्थ जे उन्हात त्या प्लॅटफॉर्मवर बसतात जे पावसात त्या प्लॅटफॉर्मवर जातात त्यांना ती सोय करण्याची गरज होती हे करण्याची गरज नव्हती हे तुम्ही तुमच्या सुशोभीकरण करणे आणि ठेकेदाराकडून परिणाम मिळवणे यासाठी कारण केली कारण आज जिल्ह्यातली चार स्टेशन आणि संपूर्ण ह्याच्यासाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपये वीस एकोणसाठ मधून जे नि, नि, नि आणले त्यातली चार जणांची टेंडर काढली चार निविद्यांची टेंडर ही ह्या कार्यकाल काढली त्यातलं कणकवलीचं हे फेर निविदा करून अगदी नऊ टक्के अभावदारांनी म्हणजे दादा जणांनी पैसे दे देऊ देऊन ते ठेव दे, काम का, का, सुरू झालं ते पण पन काम पनवेलच्या ठेकेदाराला मिळालं आणि पनवेलच्या ठेकेदारांनी कणकवलीच्या ठेकेदाराला सब ठेकेदार दिला आहे आणि प्रत्येक ठिकाणी कणक पनवेलचे ठेकेदार आहेत आणि त्या पनवेलच्या ठेकेदारांचं सब ठेकेदार देण्याचं काम या कार्यकारी बँकांनी केलेलं आहे म्हणजे प्रत्येक ठिकाणी म्हणताना कणकवलीचं सिंगल टेंडर झालेलं आहे पहिलं टेंडर झालं त्यात पात्र नव्हते म्हणून परत फेरनिविदा काढल्या आणि परत निविदा ते निविदा काढून सिंगल टेंडरला नऊ टक्के अभावानी काम दिलेलं आहे याचा अर्थ टेंडर मॅनेज करण्यामध्ये माहीत असलेले आणि त्यांच्यावर कोण बोलत नसल्याने आज ठेकेदार पण आज पाठवून बोलायला लागलेले आहेत कारण ठेकेदारांची बरीचशी बिलं प्रित आहेत बरीचशी बिलं अर्धवट आहेत तशाच प्रकारचं त्यांनी या निविद्यामध्ये हो केल्याप्रमाणेच आज जिल्हाधिकारी कार्यालयाचं सूचणीकरणासाठी तेवीस कोटी रुपये हे पण वीस एकोणसाठ मध्ये आणलेले आहेत लिफ्ट मी जिल्हाधिकाऱ्यांची बोललो लिफ्ट एखादी चालू झालेली अफंगांसाठी पण सर्व नीट चालू केला तर हे प्रशासकीय कार्यालय सुरू झाल्यापासून आणि आम्ही राजकारण असल्यापासून त्या बऱ्याचशा नीट बंद दिसलेल्या आहेत म्हणजे कार्यालय सुरू झाल्यापासून त्या नीट बंदच होत्या आणि त्या नीट सुरू झाल्यानंतर त्यांचं येणारं लाईट बिल त्यांचा मेंटेनन्स करण्याकडे जिल्हाधिकाऱ्याकडे पैसा नसतो जिल्हाधिकाल कार्यालया म्हणून हे कार्यालय सुशोभीकरण करण्यासाठी कारण ते कार्यालय घर्या अर्थाने संपूर्ण राज्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा वेगळी डिझाईन करून कानविनिया नावाच्या डिझाईन करून ते जिल्हाधिकारी कार्यालय सुरू केलं आहे त्या कार्यालयाला तर टाईल्स लावणे बिकेज काढणे आणि त्याचबरोबर लाईटी लाईटिंग करणे यासाठी जवळजवळ तेवीस कोटी रुपये त्या निधून खर्च करणार वीस एकोणसाठ करणार आहेत खऱ्या अर्थाने एवढं करण्याची जनतेच्या रस्त्याला उरे काम मिळण्यासाठी पैसे मिळायला हवेत ज्या शाळा दुरुस्तीला पैसे नाही आहेत अनेक ठिकाणी असले हॉस्पिटल दुरुस्तीला पैसे नाही आहेत कधीतरी हॉस्पिटल दुरुस्तीला दिलं त्या ठेकेदारांनी पण त्या तिथे पण तसंच केलं ठेकेदाराला लावून धावून देण्याचा फक्त नाटक केली पेपरबाजी केली पण ते काम अर्धवट राहिलेलं आहे ना परत हॉस्पिटलचं काम नव्याने काढण्याची भूमिका चाललेली आहे यामध्ये मुख्य अभियंता यांचा हात आहेच पण मुख्य अभियंता आणि कार्यकारियंतांना पूर्णत पालकमंत्र्यांचं पाठबळ आहे पालकमंत्री हा कडे बघत नाहीत पालकमंत्री ह्या कार्यकारियंत कसाही पैसे खर्च करायला देत असतील पण त्या कार्यक्रमांना आम्ही सांग मागेच सांगितलं आहे जिल्ह्यातले कोणी नागरिक नसले तर मी तुमच्या कारभाराचा पोलखोल करणार आणि मी नक्कीच ह्या आज या ठिकाणी सांगताना सांगताना माझी माहिती सर्वांना देतो पण आज माहितीच्या अधिकारात मी अनेक माहिती टाकलेली आहेत अपील केलेली आहे त्या अपिलाची पण माहिती दिली जात नाही इव्हन क अपील केलेला आहे राज्य आयुक्ताकडे पण अपील केलं तरी पण माहिती देण्याचा प्रयत्न करत नाहीत या माहिती न देण्याबाबत आणि यांच्या कारभाराची चौकशी करण्याबाबत मी मागे सांगितल्याप्रमाणे लवकरच लोकयुक्तच्या लोक आयुक्ताकडे दाद मागणार आहे आणि त्या ठिकाणी पार्टी मी लोकयुक्ताकडे करताना मी कार्यकर्भियंता आणि चीफ इंजिनियर या लोकांना पक्षकार करून मी लोक एकदा दान मागणार आहे कारण ह्या कार्यकर्त्यांचा एवढं कोणीही जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी आणि कार्यकर्मता आज मालवणच्या नौसेने दिनानिमित्त केलेली हॅलीपॅड त्याच्यावर केलेला सव्वा दोन कोटी रुपये खर्च त्यानंतर जो राजकोट किल्ला आणि राजकोट किल्ल्याच्या ठिकाणी केलेला खर्च खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने तिथे पण सीआर असताना राणेंचं जर बाजूला सीआरजे बाबतीत लोकटत होते पण हे सीआरजेडे असताना यांनी कोणाची परवानगी घेतली आणि परवानगी घेऊन करता येत असेल तर मुंबईमध्ये होणारा असा अरबी समुद्रातला समुद्र समुद्रातला किल्ला उभा करण्यासाठी निवृत्त झाल्यानंतर कर त्यांची तिथे नियुक्ती करण्याची गरज आहे कारण अशा भागाचा कर्तव्य दक्ष म्हणणारा आणि कर्तव्य दक्ष स्वतःला म्हणून घेणारा आणि विविध राजकीय आणि विविध सामाजिक क्षेत्रात वावरणारा म्हणून म्हणणारा कशा पद्धतीने करतो हे निव ही यांची निवृत्ती झाल्यानंतर काही ठेकेदार स्वतःच्या तोंडां स्वतःची यांची कहाणी सांगतील कारण यांनी सर्वच ठेकेदारांना आणि सर्वच लोकांना कामं दिलीत कामं करायला लावलीत पण त्यांची बिनं मात्र प्रलंबित ठेवत काही जॉब नंबरच्या कामाला कामं केलीत पण त्यांना पैसे दिले जात नाही अशी पण तक्रार बाहेर आले पण ठेकेदार म्हणतात पाण्यात राहून माशीची वेळ करू नको पण काही ठेकेदार काही दिवस काही महिन्यानंतर या विरोधात आंदोलन करतील त्या ठिकाणा माझा पाठिंबा असेल आता दरवाजा नेहमी फुला करणारे स्वतःच्या कार्यालयात सीसीटीव्ही बंद आहे ते आल्यापासून सीसीटीव्ही बंद आहेत मी सीसीटीव्हीचं फुटेज मागितलं कारण सतरा तारखेला माझी भेट झाली त्या सीसी फुटेज मागितलं त्या फुटेजमध्ये सीसीटीव्ही बंद असल्याचं म्हटले नाही आज जवळजवळ जर जॉब नंबर स्वतःच्या अधिकारात जॉब नंबर देऊन वेगवेगळे कार्यालय दुरुस्तीसाठी जर कोट्यावर खर्च करत असतील तर सीसीटीव्ही दुरुस्त करून ते लावण्याची गरज आहे त्यांनी आपल्या वरिष्ठांना पाठवला हो आहे की सीसीटीव्ही फुटेज बंद असण्याचं कारण